दिनांक सव्वीस मे रोजी लोणार येथे शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने कर्जमाफी आणि पीक विमा देण्यासंदर्भात एप्रिल मे महिन्यात झालेल्या पावसामुळे पिकांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामा करून मदत जाहीर करण्यासाठी मोर्चेचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चाला शेतकरी योद्धा कृती समिती प्रदेशाध्यक्ष गजानन जायभाये, शेतकरी मित्र दिलीप चौधरी यांच्यासह शेतकरी नेते प्रकाश पोहरे हे मार्गदर्शन करणार असून या मोर्चात जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना उपस्थित राहण्याचे आवाहन शेतकरी योद्धा कृती समिती संस्थापक अध्यक्ष बालाजी सोसे यांनी केले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
नमस्कार मित्रांनो, मी बालाजी सोसे. आपण लोणार तालुक्यासह संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी लोणार तहसील कार्यालयावर भव्य मोर्चाचे आयोजन केलं आहे. सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवार. मोर्चाचं ठिकाण लोणार सरोवर या ठिकाणून मोर्चा ठीक बारा वाजता या ठिकाणून निघणार आहे आणि तहसील कार्यालय या ठिकाणी तो मोर्चा जाणार आहे. आपल्या मोर्चामध्ये प्रत्येक शेतकरी या राज्य सरकारला निवेदन देणार आहे. मग पीक विम्याचं निवेदन प्रत्येक ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी निवेदन द्यायचं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्याला कर्जमाफी आपल्या या राज्य सरकारकडून करून घ्यायची आहे त्याहीसुद्धा शेतकऱ्यांनी स्वतः फॉर्म भरायचा आणि कर्जमाफीचा फॉर्म भरून या राज्य सरकारला कर्जमाफीची या ठिकाणी आपल्याला मागणी करायची आहे. आणि लोणार तालुक्यासह संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आता जी अतिवृष्टीसारखा पाऊस पडला, उन्हाळी पीक या ठिकाणी पूर्णपणे मातीत गेलं. भुईमुग असो, सूर्यफूल असो, मका असो, काही इतर पिकं असो शेतकऱ्याचे, या पिकाला ताबडतोब सरकारने पंचनामे करून या ठिकाणी सरकारने शेतकऱ्याला मदत जाहीर करावी. या संपूर्ण मागण्यासाठी आपण तहसील कार्यालय सव सव्वीस दिनांक सव्वीस रोजी या ठिकाणी भव्य मोर्चा आयोजित केला आहे. या मोर्चामध्ये संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील राजकीय पक्षांनी पक्षाचे झेंडे बाजूला ठेवा आणि शेतकऱ्यासाठी एकत्र या, ही मागणी आम्ही या ठिकाणी शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने करत आहे. कोणी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असो, कुठल्याही पक्षाचे असो, शेतकऱ्यासाठी तुमचे पक्षाचे रुमाल घरी ठेवा आणि येणाऱ्या सव्वीस तारखेच्या मोर्चामध्ये तुम्ही सामील व्हा आणि या राज्य सरकारकडं आपण या मागण्या पूर्ण आपल्याला करण्यासाठी या राज्य सरकारला भाग पाडायचा आहे. म्हणून या ठिकाणी भव्य मोर्चाचे आपण या ठिकाणी आयोजन केलं आहे आणि या मोर्चामध्ये संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी आणि लोणार तालुक्यातील शेतकऱ्यांनी या स-, या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे. मित्रांनो, विशेष सांगायचं म्हणजे या, या मोर्चामध्ये मागील त्या शेतकऱ्यांना पीक विमा आणि मागील त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्याला या ठिकाणी अतिवृष्टीची मदत तुम्ही या ठिकाणी जाहीर करा, ही मागणी घेऊन आम्ही शेतकरी योद्धा कृती समितीचे वतीने या ठिकाणी येत आहे आणि आवाहन करत आहे. संपूर्ण सिंदखेडराजा, देऊळगावराजा, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर झाली पाहिजेत. जर मदत जाहीर होत नसेल तर तीव्र आंदोलन आम्ही दोन तारखेला दोन जूनला करणार आहे, याची सुद्धा सरकारने आणि या राज्य सरकारने नोंद घ्यायची. एवढंच या ठिकाणी मी शेतकऱ्याला सांगतो आणि येणाऱ्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. जय जवान, जय किसान.